मी पालकमंत्र्यांना अगोदरच सांगितलं होतं, आमदार अभिजीत पाटील. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक निकालानंतरची ठाम भूमिका. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या निकालानंतर माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्ट आणि परखड भूमिका मांडली. ते म्हणाले, काही ठिकाणी अडचणी येणार आहेत याची कल्पना मी पालकमंत्र्यांना अगोदरच दिली होती. त्यावेळी त्यांनी कल्याणराव काळे यांच्यावर महत्त्वपूर्ण टिप्पणी करत निवडणूक काळातील अंतर्गत राजकारण आणि निर्णयावर अप्रत्यक्ष बोट ठेवलं. तसेच बाहेरील पक्षातून आलेल्या उमेदवारांना जनतेनं अपेक्षित प्रतिसाद दिला नाही असं स्पष्ट संकेत त्यांनी दिले. माढ्यात झालेल्या पराभवाबाबत आमदार अभिजीत पाटील यांनी जबाबदारी स्वीकारत या निकालाचं आत्मचिंतन करणार असून चुका दुरुस्त करून पुढील राज
तालुक्यात काय सांगाल, कशी होती ही निवडणूक?
दगडे साहेब आणि त्यांची सर्व पोलीस यंत्रणा.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आलेले हातात निकाल सात पैकी पाच त्या ठिकाणी आम्हाला यश आलंय आणि आठ सोळा पैकी आठ पंचायत समितीमध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये यश आलं. हे खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा, आमच्यासोबत भगीरथदादा भालके साहेबांची तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि Shivsena Uddhav Balasaheb Thackeray, Sambhaji brigade, R P I सर्व मित्र पक्षांनी आम्ही एकत्र निवडणूक लढली. यामध्ये सात जागेवरती आम्ही निवडणूक लढली आणि त्यातल्या पाच जागा त्या ठिकाणी निवडून आल्यात, चार ह्या त्या ठिकाणी घड्याळावर आल्यात. मतदारांनी अजितदादांना त्या ठिकाणी आदरांजली म्हणून मतदान करून हा विजय समस्त पंढरपूर तालुक्यातील मायबाप जनतेला आणि अजितदादांना समर्पित करतो. आठ आठ त्या ठिकाणी पंचायत समिती आल्यात. आतापर्यंतच्या इतिहासात आम्हाला तिथपर्यंत पोहोचता आलं नव्हतं. ते आम्ही एकत्रितरित्या लढल्यामुळं आमच्या सोबत मनसे आहे, दिलीप बापू धोत्रे साहेब, आमचे सहकारी अनिलजी सावंत साहेब आणि आम्ही चौघांनी मिळून, नागेश काका भोसले असतील, आम्ही सर्वांनी मिळून पंढरपूर त्या ठिकाणी एकाहाती सत्ता मिळवण्याच्या दिशेने आम्ही लढलो. काही जागा आमच्या थोड्या मार्कांनी गेल्या आणि काही ठिकाणी उमेदवारी अर्ज पाठीमागे घेण्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी अडचणी आल्या, नाहीतर आम्हाला एक हाती त्या ठिकाणी दहापेक्षा जास्त जागा पंचायत समितीमध्ये निवडून येतील अशी परिस्थिती होती. काही ठिकाणी थोडे अर्ज राहिल्यामुळं आम्हाला थोडा फटका बसला. त्या निवडणुकीमध्ये जे अहोरात्र कष्ट केलेले आमचे सहकारी सर्व होते आणि जे उमेदवार जीवाच्या निशी त्या ठिकाणी प्रयत्नानिशी उभा राहिले त्या सर्वांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या निवडणुकीत आपण एक बघितलं असेल तर त्या ठिकाणी बाहेरून आलेले उमेदवार दुसऱ्या पक्षातून या पक्षात आलेले त्या ठिकाणी स्वीकारले गेले नाहीत, हा देखील यातला एक गमक म्हणून बघता येईल. माढा तालुक्यामध्ये माढा तालुक्यामध्ये खरं तर मी विधानसभेला त्या ठिकाणी निवडून आलो, त्यापूर्वी माझी त्या गावात पार्टी नव्हती, आज एक ग्रामपंचायत नाही, तरी देखील यामध्ये आम्ही निवडणूक लढलो. पहिलीच त्या ठिकाणी निवडणूक होती, मतदार राजांनी त्या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद दिला. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला ज्या ठिकाणाहून लीड होतं त्या ठिकाणी आम्हाला बेंबळे गट असेल तिथं आमचे सहकारी शिवसेनेचे नेते संजय बाबा कोकाटे, पोपट तात्या अनपट आणि मोडलिंबमध्ये देखील आम्हाला त्या ठिकाणी बालाजीराव पाटील यांच्या ताई आम्हाला निवडून आल्या आणि एक जिल्हा परिषद दोन पंचायत समिती निवडून आल्या. आणि काही ठिकाणी त्या ठिकाणी एकत्र शक्ती आली, अनेक त्या ठिकाणी गोष्टी घडल्या आणि त्यामध्ये आमच्याकडनं काही उमेदवारी घेताना देताना आमच्या वरिष्ठांशी आम्ही चर्चा करताना कुठंतरी आमची गफलत झाली आणि उमेदवारीमध्ये काही करेक्शन करणं गरजेचं होतं. आणि नवीन माझ्या दृष्टीने एकच वर्ष झालं होतं, परंतु विजय जसा आमचा आहे तसा माढ्यातला पराजय हा त्या ठिकाणी मी नम्रपणे स्वीकारतो आणि पुन्हा एकदा तयारीला लागून माढा तालुक्यातील प्रत्येक गावात जिथं मी कमी पडलो, काही ठिकाणी ऊस आणायला कमी पडलो त्याची थोडी नाराजी होती आणि मग काही ठिकाणी समोरच्या लोकांनी जो आमच्यावरती अपप्रचार केला तो हवी झाला, तो पुढच्या काळामध्ये सुधारून येणाऱ्या निवडणुकीचा, आत्ता जे झालेल्या निवडणुकीचा त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करून माढा तालुक्यामध्ये नव्यानं कामाला लागून घर घर जाऊन त्या ठिकाणी पुन्हा एकदा पार्टी बांधण्याचं आम्ही काम करू. माढा तालुक्यातल्या तमाम जनतेने जो भरभरून असा प्रतिसाद दिलाय त्यांचे देखील मनपूर्वक आभार मानतो. निवडून आलेल्या उमेदवाराचे पंढरपूर तालुका माढा तालुक्यातल्या सर्वांचे त्या ठिकाणी अभिनंदन करतो.
अं, पंढरपूरमध्ये.
जिकडे काळे तिकडे पराभव निश्चित असं एक गणित असतं, त्याबद्दल काय सांगचाल?
मी आपल्याला निवडणुकीमध्ये प्रचारात देखील सांगितलं होतं, पालकमंत्री महोदय अपशकुनी माणूस तुमच्याकडे आलाय, त्यामुळे त्या ठिकाणी जिथे जिथे पालकमंत्री महोदय सभा झाल्या, कर्कमोजा वाजा जाता त्या ठिकाणचे उमेदवार आमचे निवडून आलेत.
आणि तुमची ही सांगड घा- झाली, त्या सांगडीला प्रमुख कारण काका बापू आहेत. एवढं वि- तुम्ही काय बोलचाल त्या संदर्भात? एवढं अं, तुम्ही जिंकल्या जागा.
खरं खरं तर आम्हाला भगीरथदादाला आणि आम्हाला एकत्र करण्यामध्ये दिलीप बापू, नागेश काका, अनिल दादा या तीन लोकांनी आणि तालुक्यातील सर्व थोर जे प्रेम करणारे विठ्ठल परिवार त्या सर्वांनी आमच्यावरती रेटा ठेवला आणि आम्हाला त्या ठिकाणी थोडी वेळ चुकली तरी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी एकत्र आलो आणि ह्याचाच आज आपल्याला रिझल्ट दिसतोय. अजून थोडं आम्ही लवकर झालो असतो तर अजून चांगला रिझल्ट आला असता. देर आहे दुरुस्त आहे.